नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका न्यू व्हिडिओमध्ये. आज आपण एका शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत की त्यांनी मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत फॉर्म भरला होता आणि त्यांच्या शेतात ते सोलार आणि फिट झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. चला तर आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊयात. तुमच्या शेतात जे सोलर पंप बसल्यापासून तुमच्या कामकाजात काही समजा काही असं बदल आला का, तुम्हाला काय वाटतं?
तर हा शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या कामकाजात बदल आहे ते पण सांगणार आहेत, पण त्याच्या पहिले आपला हा पंप बसल्या पण आपल्याला खूप अशी मदत झाली आहे. कारण की आपल्याला आता रात्रीची लेट येत होती शेतकरी मित्रांनो, त्या त्या टायमाला आपल्याला खूप भीती वाटत होती, कारण की आपल्याकडे रानडुकरे, वाघ अशी खूप चर्चा चालू होती, बिबट्या वापट्या अशी खूप चर्चा चालू होती शेतकरी मित्रांनो. पण आता हा पंप बसल्या पण आपल्याला एकदम ताण नाही, दिवसा आपण पुरं पाणी भरून घेतो शेतकरी मित्रांनो. आणि अतिशय आपल्याला खूप चांगला असा मागेल त्याला सौरकृषी पंप जी सरकारनं योजना लाभलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे.
तर सर्वप्रथम आपला प्रश्न असा आहे की तुम्ही सोलर पंपासाठी अर्ज कसा आणि कुठे केला होता?
तर आपण हा जे सोलर पंप आहे त्याचा अर्ज आपण सेतू केंद्रामध्ये गेलो होतो आणि तिथं आपण अर्ज केला होता.
तुम्हाला सोलर पंप हे मंजूर होण्यासाठी किती वेळ लागला होता समजा?
तर या आम्हाला नाही का 3-4 महिने लागले होते.
या योजनेची तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी प्रक्रिया जी होती तुम्हाला कशी वाटली, अवघड वाटली का सोपी वाटली?
नाही, एकदम सोप्या पद्धतीने आपण अर्ज केला होता. अर्ज म्हणजे आपला तो समजा 300 रुपये आपल्याला एक अर्ज लागले होते. तर आपण काय केलं होतं, 300 रुपये देऊन आपण अर्ज केला होता सेतू केंद्रामध्ये जाऊन.
ही सोलर पंपाची जी पूर्ण प्रोसेस होती इन्स्टॉलेशन सोबत, हिची प्रक्रिया कोणी केली होती, म्हणजे कोणी इन्स्टॉल केलं होतं?
हां, तर आपल्या गावामध्ये एक हे होते कॉन्ट्रॅक्टदार, त्यांनी आपल्याला सांगितलं ते बुवा तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला नाही का हे जो पंप आहे तो शेतामध्ये फिट करण्यासाठी 5 ते 6 महिने लागन. तर आपण अर्ज केला आणि आपल्याला 4-5 महिन्यानंतर पेमेंटचे ऑप्शन आले. मग आपण नाही का ही राईट वॉटर कंपनी आपली, तुम्ही बघू शकतात, ही आपली राईट वॉटर कंपनी आहे. हे आपलं 7.5 HPचा जो पंप आहे आपला 7.5 HPचा पंप आहे आणि आपल्याला टोटल याला नाही का ते म्हणजे आपल्याला 50,000 रुपयाला खर्च लागला.
सोलर पंपामुळे विजेच्या खर्चात काही बचत झाली का तुम्हाला असं वाटतं का?
हा, आम्हाला नाही का लाईटीचा खूप ताण होता, कारण की आपली जी मोटर आहे ना ती चालतच नव्हती शेतकरी मित्रांनो. आपलं जे पाणी आहे आपल्याला भरायचं ठरलं की मोटर चालतच नव्हती. त्याच्यानं तुम्ही बघू शकतात आपलं जे वावर आहे ते तुम्ही इकडे बघू शकतात. हे इतकं ताण द्यायचं शेतकरी मित्रांनो पाणी भरायला, तुम्ही बघू शकतात हे आपलं वावर आहे. तर बघितलं तर भावांनो, आपली जी विजेची मोटर होती ना तिच्यावर आपल्याला पाणी भरायला खूप अतिशय ताण येत होता, कारण की घडीत वायर इकडं कट वय, घडीत हे वय, आपल्या फ्यूजवर डीपीवर जा ते कुठं नाही ते. पण आपला हा पंप आला पण आपल्याला एकदम टेन्शन फ्री झालं शेतकरी मित्रांनो. फक्त बटन दाबाच काम आहे आणि पाणी म्हणलं तर विशेष नाही शेतकरी भावांनो.